साहेबांचं हे कार्यकर्त्यांना बळ देणारे साहेब आहेत. म्हणजे आधीचे मी जरी पक्षात नसेल तरी मी आधीच्या ठाकरे गटातले खूप अनुभव ऐकलेले आहेत की मातोश्रीवर लोकांना दोन दोन दिवस भेटत नसायचे, तीन तीन दिवस येऊन लोक परत जायची, मोठे मोठे आमदार लोक येऊन परत जायचे, असं मी ऐकून आहे. मी कधी बघितलं नाही पण मी ऐकून आहे, चांगल्या लोकांनी सांगितलं. पण इथं वर्षा असो किंवा मुक्तगिरी असो किंवा साहेबांचं ठाणे बंगला असो किंवा कुठे असो, साहेब बसून गाडीत सहाय्य करतात. म्हणजे शिंदे साहेबांकडे प्रेरित व्हायचं किंवा साहेबांकडे जायचं काम एकच आहे की साहेब असतील, डॉक्टर साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे साहेब असतील किंवा मोठे साहेब असतील, दोन्ही साहेब असे की कार्यकर्त्यांना बळ देणारे साहेब आहेत. माझ्या शिवजयंतीला साहेबांनी स्वतः त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसून माझ्या शिवजयंतीत साहेब सामील झाले व मी पंचेचाळीस फुटी महाराजांचं स्मारक उभारलं होतं, तर तिथं पूजन करून साहेब निघून गेले. म्हणजे एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला बळ कसं द्यायचं हे एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांकडनं काही लोकांनी शिकलं पाहिजे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आपण दररोज NavaRashtraच्या स्टुडिओमध्ये राज्यातील विविध राजकीय पक्षातील नेत्यासोबत मनमोकळ्या चर्चा करत असतो. त्यांच्या मतदारसंघातील विजन, त्यांच्या मतदारसंघातील विकास कामे यासह अनेक विषयावर आपण त्यांच्याशी गप्पा मारत असतो. अशातच आज आपल्यासोबत मनमोकळ्या चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत शिवभक्त युवा सेना राज्य समन्वयक श्री अनिकेतजी जावळकर सर. सर, तुमचं NavaRashtraच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, मला सुरुवातच अशी करायची करायची आहे की तुम्ही शिवसेनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मोठं काम करताय. कर्वेनगर, वारजे माळवाडी साईडला तुमचं मोठं काम आहे. तर तुम्ही राजकारणात कधी प्रवेश केला? तुम्हाला राजकारणात येण्याचा विचार मनामध्ये का आला?
मी गेले पाच वर्ष शिंदे साहेबांच्या कामाला प्रेरित होऊन, एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाला प्रेरित होऊन मी शिंदे गटात प्रवेश केला. श्रीकांत शिंदे साहेबांचं काम आणि श्रीकांत शिंदे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं काम असो आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम असो, यांच्या कामाला प्रेरित होऊन मी शिंदे गटात प्रवेश केला. त्यांनी केलेली महाराष्ट्रातील दोन वर्षात दोन ते अडीच वर्षात केलेली ही सगळी कामे असतील, लोकांचे समस्या असतील, बारीक बाळांना किंवा यांना हृदयाला होल असेल किंवा ह्या सगळ्या समस्या असतील ह्याच्यावर केलेली कामं असतील, किंवा आता दीड वर्षापूर्वीच तुम्ही बघितलं असेल अफजल खानाचं थडगं, त्या थडग्यावर अख्खं थडगं नागडं करण्याचं जे कोणाचं काम असेल तर ते फक्त एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलंय. त्या थडग्यावर त्या थडग्यावरचं अतिक्रमण सर्व हटवण्यात आलेलं आहे, हे शिंदे साहेबांनी केलं. या कामाकडे बघून बाबा संभाजीनगर नाव ठेवलं, औरंगाबादचं नामकरण करून संभाजीनगर नाव ठेवलं, या सगळ्या कामांना बघून व ह्या कामांच्या प्रेरित होऊन मी शिंदे गटात प्रवेश केला. गेल्या चार वर्षापासून मी साहेबांसोबत आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांसोबत आहे, शिंदे साहेबांचं काम बघतोय मी. आणि मध्यंतरी काही काळानंतर मला आता महाराष्ट्रावर समन्वयक, युवा सेनेचे समन्वयक पदी साहेबांनी जबाबदारी दिली.
बरं, तुम्ही राजकारणामध्ये आलात, मतदारसंघामध्ये तुमच्या वार्डमध्ये नागरिकांच्या अनेक अपेक्षा असतील. काय तुम्ही नागरिकांच्या असे मोठे कोणते कामं केले ज्यामुळे तुम्हाला भविष्यात निवडून देतील?
मी दवाखान्याची बिलं असतील, भरपूर गोरगरीब असे कुटुंब आहेत की त्यांना दवाखान्यात आले की भरायला पैसे नसतात किंवा त्यांची खूप समस्या असतात. काही नागरिकांना बेड नव्हते. म्हणजे मध्यंतरी आलेलं कोविडमध्येच हा बघितलं, कोविडमध्ये अक्षरशः आम्ही स्वतः दवाखान्यात जाऊन किंवा सगळ्या गोष्टी जसे साहेब पीपी किट घालून सगळीकडे फिरत होते, तसंच त्यांना प्रेरित होऊन त्यांचं बघून आम्ही स्वतः जाऊन दीनानाथ असेल, भरपूर रूम्स असतील तिथं जाऊन आम्ही आमच्या प्रभागातले असतील किंवा प्रभाग सोडून पुण्यातील लोकांचे असेल, आम्ही त्यांना बेड उपलब्ध करून दिले. लोकांना रेमडेसिवीर इंजेक्शन भेटत नव्हतं, ते इंजेक्शनांना आम्ही जाऊन ते इंजेक्शन घेऊन दिले. अशा खूप समस्या आपण वारजे कर्वेनगर भागात करत असतो. आमच्या इथं वारजे कर्वेनगर भागात म्हणलं तर ट्रॅफिकची खूप समस्या आहे. येणारा फ्लायओव्हर असेल, फ्लायओव्हरच्या इथलं ट्रॅफिक आणि कर्वेनगरवरनं जे माळवाडी, गणपती माता या भागात जे जाणारं ट्रॅफिक असेल किंवा सगळ्या या भागात ट्रॅफिक असेल किंवा आमच्या इथं सर्वात महत्त्वाचं शिक्षणाचं माहेरघर पुण्याला म्हणलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलाश्रम आणि आमच्या इथं कमिन्स कॉलेज असे दोन महिलांचे कॉलेज आहेत. तिथं येणाऱ्या महिलांना किंवा मुलींना कोणी त्रास न द्यावा किंवा ह्या गोष्टींना बाबा कुठेतरी आपल्या भागात किंवा आपल्या प्रभागात ह्या शाळेत ह्या कॉलेजमध्ये येणाऱ्या महिला किंवा मुली सुरक्षित राहाव्यात, त्यासाठी शिवभक्त प्रतिष्ठान व युवा सेना आम्ही त्यासाठी तत्पर असतो. कुठल्या मुलीची छेडछाड होऊ नये, कुणाला कुठल्या गोष्टीत काही बाधा येऊ नये, यासाठी आमचं खूप काम असतं.
बरं, मी आता राजकारणाकडे येतो. शिवसेनेचे दोन भाग झाले, उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळी, एकनाथ शिंदेची वेगळी. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांसोबत काम करताना तुम्हाला एकंदरीत काय जाणवतं?
साहेबांचं हे कार्यकर्त्यांना बळ देणारे साहेब आहेत. म्हणजे आधीचे मी जरी पक्षात नसेल तरी मी आधीच्या ठाकरे गटातले खूप अनुभव ऐकलेले आहेत की मातोश्रीवर लोकांना दोन दोन दिवस भेटत नसायचे, तीन तीन दिवस येऊन लोक परत जायची, मोठे मोठे आमदार लोक येऊन परत जायचे, असं मी ऐकून आहे. मी कधी बघितलं नाही पण मी ऐकून आहे, चांगल्या लोकांनी सांगितलं. पण इथं वर्षा असो किंवा मुक्तगिरी असो किंवा साहेबांचं ठाणे बंगला असो किंवा कुठे असो, साहेब बसून गाडीत सहाय्य करतात. म्हणजे शिंदे साहेबांकडे प्रेरित व्हायचं किंवा साहेबांकडे जायचं काम एकच आहे की साहेब असतील, डॉक्टर साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे साहेब असतील किंवा मोठे साहेब असतील, दोन्ही साहेब असे की कार्यकर्त्यांना बळ देणारे साहेब आहेत. म्हणजे साधारण माझंच सांगतो, माझ्या शिवजयंतीला साहेबांनी स्वतः त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसून माझ्या शिवजयंतीत साहेब सामील झाले व मी पंचेचाळीस फुटी महाराजांचं स्मारक उभारलं होतं, तर तिथं पूजन करून साहेब निघून गेले. म्हणजे एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला बळ कसं द्यायचं हे एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांकडनं काही लोकांनी शिकलं पाहिजे, एवढंच मी सांगतो.
काही महिन्यातच महापालिका निवडणुका लागण्याची शक्यता आहे. सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. मात्र तुम्ही तुमच्या पक्षातर्फे कशी तयारी सुरू आहे तुमची आणि कोणते प्रश्न घेऊन जनतेसमोर निवडणुकीला सामोरे जाणार आहे?
आमच्या शिवसेनेचे आता साहेबांचं खूप लक्ष आहे. म्हणजे शिंदे साहेबांचंही खूप लक्ष आहे आणि आत्ताच नवीन आमच्याकडे आता धंगेकर साहेब पण आलेत. अशा चांगले चांगल्या लोकांचा अजून पक्षप्रवेश होतोय. जर पुण्यात आम्ही चांगल्या जोरदार पद्धतीने टक्कर यावेळेस देणार आहोत आणि आमची मोठी तयारी चालू आहे.
कर्वेनगर वारजे भागामध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, ते येणाऱ्या काळामध्ये सोडवण्यासाठी तुमचे प्रयत्न कसे सुरू असतील?
आमचा आमचा प्रयत्न असा आहे, मी साहेबांनाही लेटर दिला आहे त्या गोष्टीत की जो आधी जो केला होता तो ब्रिज कर्वेनगर पासून ते वारजेपर्यंत तो ब्रिज पुन्हा एकदा व्हावा अशी आमची इच्छा आहे. तर त्यासाठी मी निवेदन पण साहेबांना दिलं, एक लेटर दिलंय. साहेब पण म्हणले त्याच्यावर विचार करू. भरपूर लोकांनी आमच्या वारजे प्रभागातील लोकांनी त्यासाठी आमच्याकडं सह्या देऊन पत्र दिले. दीड हजार लोकांच्या माझ्याकडं सह्या आहेत की बाबा हे ट्रॅफिक थांबवा, कारण होणारे ऍक्सिडेंट असतील किंवा होणाऱ्या समस्या असतील हे खूप भयंकर होतात. म्हणजे वारजेत ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलंय.
कसं तोडगा निघू शकेल ट्रॅफिकवरती वारजे परिसरात?
ह्याच्यावर ह्याच्यावर ब्रिजचाच पर्याय निघेल. ब्रिज झाला तर ट्रॅफिक कमी होईल,
पर रवींद्र धंगेकर यांच्यासह अनेक नेत्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला, यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीत काय फायदा होईल?
खूप मोठी ताकद भेटेल. अजून येणारे पण खूप चांगले आहेत, त्याच्यामुळे पण खूप मोठी ताकद भेटेल. आणि शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सोबत आम्ही सर्व शिवसैनिक व सगळे युवा सैनिक आम्ही घराघरात चौकात चौकात शिवसैनिक तयार करणार आहोत आणि शिवसेना मोठ्या प्रमाणात बांधणार आहोत. हे आमचं ध्येय आहे आणि हे आम्ही पूर्ण करणार आहोत.
बरं, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस महायुती आहे. महायुतीमध्ये आता गेल्या दोन दिवसापासून आपल्याला पाहायला मिळतंय की संजय शिरसाट यांनी अजित पवार यांच्यावर टीका केलेली आहे. ते त्यांच्या खात्याचा निधी वळवला अशी तक्रार देखील त्यांनी केलेली आहे. नेमकं काय काम करताना महायुतीमध्ये तुम्हाला काय वाटते, खरंच अजित पवार तुमच्या शिवसेनेसोबत असं करतील का?
आता हे वरिष्ठांचं म्हणणं आहे, पण काही गोष्टी चालल्या असतील तर वरिष्ठ बोलले असतील तर ते योग्यच आहे. म्हणजे त्याच्यात आपण बोलणं हे मला तरी आत्ता योग्य वाटत नाही, पण जे वरिष्ठ निर्णय घेतील त्याच्यात आम्ही सगळे सहमत आहोत. सगळ्या ताकदीने सगळ्या ह्याच्याने आम्ही तयार आहोत. त्यांनी आदेश दिला ते कार्य करायला आम्ही तयार आहोत.
बस, पुण्यात शिवसेना मजबूत करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये कसे प्रयत्न असतील तुमचे?
आम्ही आता कॉलेज कक्षा असेल, परत शिवकार्य अभियान आम्ही आता राबवतोय. घर टू घर जाऊन आम्ही लोकांना भेटतोय आणि लोकांचं शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर एवढं प्रेम आहे लोकांचं की लोक आज शिवसेनेला सगळे फुल पाठिंबा आणि सपोर्ट देतात. उलट लोक असे काही काही अधिकारी लोकांना आम्ही भेटतो, काही काही चांगल्या लोकांना, आता इथं सगळ्यांसमोर मीडिया समोर नाव घेणं शक्य नाही, पण असे खूप चांगल्या चांगल्या लोकांनाही भेटतो. तेही लोक म्हणतात की शिंदे साहेबांबरोबर काम करणं खूप भाग्य आहे, या माणसासोबत तुम्ही काम करता हे तुमचं खूप मोठं भाग्य आहे.
तुम्ही असे कोणत्या कामावर म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या कोणत्या कामावर तुम्ही त्यांच्यावर जास्त पक्षामध्ये प्रेम करता?
मी साहेबांवरच प्रेम करतो, कारण न झोपणारा आणि नुसतं काम करणारा माणूस हे शिंदे साहेब आहेत. त्यांच्या कुठल्याही कामात कुठलीच कमी नाहीये. म्हणजे मी त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून नाही सांगत,
नाही, असं कोणतं मोठं काम बघितलं त्यांनी आतापर्यंत?
मी खूप कामं साहेबांची बघितली, म्हणजे असंख्य कामं बघितलीत. ह्याच्या आधी तर खूप केलीच, पण अडीच वर्षात पण त्यांनी खूप असंख्य कामं केलीत, किती मोजता येणार नाही एवढी चांगली कामं साहेबांनी केलीत. त्या सगळ्या कामांवर प्रेरित होऊन मी साहेबांचा ध्येयवेडा शिवसैनिक आहे.
तर पुण्यात बांगलादेशी नागरिकांचा मोठा मुद्दा आहे. गेल्या अनेक महिन्यापासून बांगलादेशी नागरिक घुसखोरी करत आहेत. मात्र त्यांचे घुसखोरी थांबवण्यासाठी तुमच्या शिंदेच्या शिवसेनेतर्फे कसे प्रयत्न सुरू आहेत?
आम्ही आता आमचा एक शिवसैनिक आहे, पुणे शहराचा युवा सेनेचा सरचिटणीस आहे. त्यांनी एक दोनच दिवसापूर्वी मुलाख एक दोन मुलाखतीत त्यांनी प्रश्न उपस्थित केले होते की जे भाडे भाडे तत्वावर जे त्यांना भाड्याने घरं देतात, फ्लॅट देतात किंवा दुकानं देतात, तर ते त्यांनी दिले नाही पाहिजेत. जेवढा बांगलादेशींवर पण जेवढा कायदा किंवा सुव्यवस्था जेवढं त्यांच्यावर ट्रिक्स हे करतील, त्याच ह्याच्यावर मालक किंवा जे लोक त्यांना शॉप देतील, फ्लॅट देतील, त्यांच्यावर तेवढाच मोठा कडक कारवाई झाली पाहिजे. दो दोघांनाही दोषी ठरून दोघांचे हे झाले पाहिजे. आणि जे जेवढे आहेत तेवढ्यांना आम्ही आता सगळ्यांना शोधून बाहेर हाकलायचं हे करतोय. बांगलादेशी असो किंवा पाकिस्तानी असो, यांना आम्हाला बाहेर काढायचं. आणि हे सरकारच आता मोठ्या प्रमाणात अभियान राबवतंय. आम्ही घर टू घर आम्ही जे जेवढं आम्हाला कळतंय, जिथं जिथं भरपूर चिकनचे असे दुकान आहेत, भरपूर स्टॉल आहेत असे की तिथं त्यांचे आधार कार्ड हे हे सगळं खोटं नकली आम्ही खूप जागी बघितलंय. आणि ते बांगलादेशवरनं घुसखोरी करून इथं आले. चिकनच्या दुकानात आहेत, काही कुठे आहेत, एका दुकानात पाच पाच लोक राहतात, दहा दहा लोक राहतात. म्हणजे हे हे संख्या आता कमी झाली पाहिजे. आणि याच्यावर आम्ही युवा सेना खूप जोरदार तयारीने आणि ताकदीने उतरतोय. पूर्वेश सरनाईक आहेत आमचे युवा सेनेचे प्रमुख कार्याध्यक्ष, त्यांनी आम्हाला आदेश दिलेत की जेवढं ज्या ज्या लोकांपर्यंत जिथे जिथे जाता येईल, जिथे जिथे लोकांना गरज पडेल तिथे तिथे तुम्ही पोहोचले पाहिजे. आणि आम्ही ते पोहोचवतोय, आम्ही तिथपर्यंत जातोय.
गेल्या अनेक दिवसापासून आम्ही विविध राजकीय पक्षाच्या मुलाखती NavaRashtraच्या स्टुडिओमध्ये घेतोय. महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्यांची जोरदार तयारी सुरू आहे. मात्र तुमचे शिंदेच्या शिवसेनेतर्फे काय तुम्हाला अपेक्षा आहे? महापालिकेत तुमच्या पक्षाच्या किती जागा येतील, महापौर तुमचा बसेल अशी काय अपेक्षा आहे का? कारण विविध पक्षातील महायुतीतील नेते काही म्हणतात की युती होणार नाही महापालिकेच्या निवडणुकीत.
नाही, आता ते वरिष्ठ ठरवतील, पण अपेक्षा तर अशी आहे की महापौर तर आमचा व्हावा कुणाला नाही वाटणार, आम्हाला तर आनंदच आहे आमचा महापौर झाला तर. पण ताकद तर आम्ही खूप जोरात लावली आहे आणि खूप ताकदीने आम्ही यावेळेस उतरतोय. आणि साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, पूर्वेश सरनाईक असतील, राहुल लोंढे असतील, सर्वांनी मोठी ताकद दिली आहे. या ताकदीने आम्ही एकदम जोरात होम टू होम, घर टू घर आणि चौक टू चौक, मी जर मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करतोय. घरोघरी जाऊन आता आता आधीपेक्षा तुम्हाला तुम्ही बघत असाल, आधीपेक्षा आत्ता एक सहा महिन्यात वर्षभरात शिवसेनेची पुण्यातली ताकद खूप प्रचंड वाढली आहे.
आणि अजून येणाऱ्या काळापर्यंत आम्ही शिवसेना पुण्यात खूप जोमाने आणि मोठ्या प्रमाणात वाढू.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्याबद्दल. हे होते शिवसेनेचे नेते अनिकेतजी जावळकर. आमचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.